चला, the game is on. Team Balavali versus team Gavdevi Sai. दोन्ही टीम्सना असेल शुभेच्छा. Good luck to both the teams. पहिलाच बॉल, डावखुऱ्या हाताचा गोलंदाज, जलद गती, गती मती, टप्पा, लाईन, लेन, दिशा, सर्व काही गोष्टी या पहिल्या बॉलवर आपल्याला पाहायला मिळाल्या. आउट स्विंगिंग बॉलिंग, गुडलेन स्पॉटच्या अलीकडे बॉल अदलला आणि अगदी आपण पाहिलं की स्विंग झाला, बाहेर निघून गेलाय. अगदी आपण पाहिलं तर फलंदाजाला फटका सजवण्याची संधी नव्हती. मिळालेला हा पहिला डॉट बॉल आत्मविश्वास देऊन जातोय गोलंदाजी करणाऱ्या टीमला आणि पहिला बॉल डॉट बॉल, बिंदी गेंद आपण पाहताय. दोन टीम्समध्ये सुरू असलेली लढत, टीम फौजी 11 श्रीराम बलवली त्यांच्या विरोधात जियांश 11 टीम गावदेवी साई. पहिल्यांदा टॉस जिंकून बलवली या खरं तर गावदेवी साई या टीमचा निर्णय फिल्डिंग करण्याचा राहिला आणि दोन धावांच्या अगदी आपण पाहताय पॅनल्टीच्या सहाय्यानं खेळाला प्रारंभ झाला आणि सुरुवातीलाच आपण पाहतोय की गोलंदाजानं केलेलं कमालीचं कमबॅक. अगदी आपण पाहतो दोन चेंडू डॉट फेकले गेलेत.
एक ओव्हर नंतर 70.
आमचे दोन मान्यवर या व्यासपीठावर आपल्याला पाहायला मिळत आहेत, चेतनजी मढवी आणि मयूरजी म्हात्रे यांचा आपण खरं तर जसं षटक संपेल तसं आपण सन्मान करणार आहोत. त्याचबरोबर ओ इतक्या तसा फटका सजवलाय, ओहो क्या बात आहे. Inside out, wedge watch and transfer. अगदी आपण पाहिलं कव्हर्स रिजन क्लिअर करून अंतर्वर्तुलाच्या बाहेर फिल्डर आपल्याला पाहायला मिळाला डीप लॉंग ऑफमध्ये, त्याला संधी नव्हती आणि पहिला चौकार लगावत असताना मॅचमध्ये खरं तर संयमानं बॅटिंग हाताळतोय शुभम पाटील आणि त्याच्या समेत नॉन स्ट्रायकर एंडचा फलंदाज मात्र आपण पाहताय
Vaijnath Patil आणि शुभम.
Vaijanath Patil.
Bat पण त्यानेच दिली.
हो, पहिल्या बॉलवर खरं तर पाहिलं तर सुरुवात चांगली करून दिली होती गोलंदाजांना, त्याच्यावर आक्रमण चढवलंय. पॉवर प्लेच्या षटकामध्ये नेहमी आपण पॉवरफुल हिटिंग पाहत असतो, परंतु या
बॅट्समन बॅट पण त्यानेच दिली बॅट्समनसाठी.
षटकामध्ये संमिश्र गोलंदाजी पाहायला मिळते. दोन चेंडू डॉट, दोन चौकार. मागच्या चार चेंडूंचा खेळ आपण पाहिला तर दोन चेंडू डॉट आणि एक चौकार आणि एक खरं तर डबल आपल्याला पाहायला मिळते. सहा धावा धाव फलकावर पाहायला मिळतील. आफ्टर 4 पहिल्या षटक प्रगती पाहत असताना इथे आक्रमण केलंय आणि बॉल गेला ओव्हर the rope. मंदिराच्या अगदी आपण पाहताय कळसाच्या अगदी एका अंगाला मात्र हा आदललाय बॉल. जरूर पाहिलं तर अगदी ताकद होती, नजाकत, टायमिंग क्लास जुळलं होतं.
येईल हा पहिला षटकार. बॅट्समन आपण पाहताय शुभम पाटील ची बॅट मात्र आता बोलताना पाहायला मिळते. त्याची आक्रमकता आणि शॉट सिलेक्शन पाहता मात्र नक्कीच तो फॉर्ममध्ये हेच दाखवतो. या मॅचमध्ये दमखम आहे, पोटेन्शियल आहे, कॅलिबर आहे, गुणवत्ता आहे आणि ती गुणवत्ता सादर करत असताना आतापर्यंतचा खेळ फार छान झालाय. 5 चेंडू आणि तो वैयक्तिक खेळ करतोय 12 या आकड्यावर. 12 for none. Oh, inside out. ओ हो, क्लासिकल बॅटिंग, बदल आलित्य, फुटवर्क, स्टान्स, चेंडूवरची नजर, हँड I हेडचं कॉर्डिनेशन, वेट वॉच आणि पुन्हा एकदा आपण पाहिलं स्लाइस केलं बॉलला आणि अंतिमच्या टप्प्यामध्ये शेवटच्या बॉल आलेला हा चौकार आपल्याला पाहायला मिळते. अगदी स्फोटक सुरुवात मैदानाच्या आतमध्ये टीम बळवली या टीमची. पहिल्यांदा बॅटिंग आली आणि बॅटिंग करत असताना 6 चेंडू खेळले शुभम पाटीलनं 6मध्ये अगदी प्रोडक्टिव्ह 16 धावा अंकित केल्या. पहिल्या षटकाच्या अखेरीस महागडी गोलंदाजी निखिल मोकल. सन्मान घ्यायचा का? चला, चेतनजी मढवी आणि आमचे मयूरजी म्हात्रे यांचा सन्मान आम्ही करणार आहोत. विराट, अर्थातच विराट MS bat ज्यांच्या माध्यमातून उत्कृष्ट फलंदाज म्हणून आपल्या आयोजन कमिटीला बॅट पुरस्कृत केली गेली आहे, असे मयूरजी म्हात्रे आणि चेतनजी मढवी, चेतन मढवी यांची ओळख मगाशी आम्ही जरूर उल्लेख केला. टीम साई या संघाचे ते पुरस्कर्ते आहेत. आज या मॅचला एन्जॉय करत असताना त्यांचाही सन्मान आम्ही या व्यासपीठावर करणार आहोत. सलग 3 षटकारांसाठी कोणताही फलंदाज जर का लगावेल कॅश प्राईज 1100 रुपये मिळतील. विश्वास पाटील फ्रॉम बलवली. अंतिमची रजनी आहे, थोडासा भाव वाढायला पाहिजे, बरोबर. गणपतीमध्ये बघा 10व्या दिवशी पत्त्यांचा भाव 1000 2000 नसतो, तिथे 10,000चा एक पत्ता. म्हणजे आता नवी मुंबईमध्ये असतं, आता तुमच्या पंचक्रोशीमध्ये मला ठाऊक नाही आहे. शेवटच्या रजनीमध्ये किमान एका षटकाराला 200, 400, 500 तरी लागले पाहिजेत, तर मॅचमध्ये मजा येते. काल दशरथजी पाटील होते, अर्थातच प्रचंड हास्याचे फवारे आणि सर्वच रसिकांनी आनंद लुटला. मॅचसोबत खरं तर काही डायलॉग्स, जे काही पंच जे खरं तर काकांकडे कधी येतील आणि कसे येतील आणि कोणत्या पद्धतीनं त्यांना ते स्टेज सादर करतील, ह्यांचं टायमिंग फक्त दशरथजी पाटील यांच्याकडेच आहे. त्यांचा अंदाज कोणाही लावता येत नाही. ओ, काय घडलं एक्झॅक्ट मॅचमध्ये अगदी आपण पाहिलं तर स्वीप करायचं होतं, स्लॉग करायचं होतं बॉलला, लाईन मागे खेचली, फलंदाजाचा स्टान्स ओळखला आणि मैदानाच्या आतमध्ये गोलंदाजी करणं म्हणजे चेंडू हातात आला चेंडू फेकणं नाहीये. गोलंदाजी म्हणजे तंत्र, कौशल्य आणि फलंदाजाचा स्टान्स, त्याचा अभ्यास करून मैदानाच्या आतमध्ये गोलंदाजी करणं आणि ती गोलंदाजी करतोय गोलंदाज षटक क्रमांक 2 मध्ये प्रतीक मोकल. मोठं नाव आहे. अपील झाली, अपील उचलली आहे, थोडा उशीर केला पंचांनी परंतु थेट डिक्लेअर केलंय. Pitching in line, impact in line, and the ball was about to hit the wicket. Umpire raised the finger and batsman is declared as LBW, leg before wicket, out.
Sagar Patil ना?
नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये इन ॲट नंबर 3, विराट कोहलीचं favourite batting position irrespective of IPL. IPLमध्ये सलामीला येतो. आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये भारताचं प्रतिनिधित्व करत असताना इन ॲट नंबर 3 ही पोझिशन अगदी सर्वोच्च नामांकन, कमी वेळेमध्ये सर्वात जास्त शतकं आणि फिटनेस आयडल म्हणून अनेक युवकांचा आदर्श अगदी आपण विराट कोहलीचा उल्लेख करतोय. In at number 3 new batsman Mister Sagar Patil, SP. Drive केलं बॉलला, बॉटम हँडचा वापर केलाय, मिड ऑन क्लिअर करून बॉल जाईल अंतर्वर्तुळाच्या बाहेर, थोडं फंबल होतील फिल्डर, बॅकअप फार छान मिळालं. अगदी आपण पाहिलं ढाल घेऊन क्षेत्ररक्षक पुढे आले, बॉलला उचलला, फेकला, तोवर मात्र एकदा मिळणार. रनसंख्या इकडे पुढे जात असताना विराट कोहलीच्या टी शर्ट मागे जे आपण अंक पाहतो तोच आकडा संघर्ष आणि रेकॉर्ड्सचं प्रतिबिंब दाखवणारा 18 हा अंक, 18 for 1. क्षेत्ररक्षणाची पाहणी करतात, बॅटला त्यांना फिरवलंय. फलंदाज ऑन अ स्ट्राईक आपल्याला पाहायला मिळेल Vaijanath Patil VP. गोलंदाज प्रतीक मोकल, मोठं नाव आहे, चांगली गोलंदाजी आतापर्यंत कुठेही स्कोप नाही, मार्जिन दिलं नाहीये. पॅडल केलं बॉलला, पहिल्यांदा ठरवलं होतं की हाच फटका सजवायचा आहे. सुपर बॅटिंग, मॅग्निफिसंट स्ट्रोक. या फटक्यामध्ये खरं तर टायमिंग होतं, क्लास होतं, अदा होती आणि सौंदर्य, ब्युटी आपल्याला पाहायला मिळाली. टेनिस क्रिकेटचं ग्लॅमर दाखवणारा फटका बॅट्समन वैजनाथ पाटीलच्या बॅटमध्ये येतोय. हा पहिला चौकार. डीजे.
Thank you. Champions trophy नुकतीच झाली, त्याच्यामध्ये पहिल्या मॅचमध्ये विराट कोहलीची सेंचुरी आली, बरोबर. एकही षटकार नव्हता, फक्त चौकार होते. म्हणजे काय तर टेक्निकली आणि टॅक्टिकली खरं तर थ्री डायमेन्शनल प्लेअर कसा असायला हवा त्याचं एक सौंदर्य, एक जबरदस्त उदाहरण सेट केलं पुण्याच्या. अर्थातच आपण पाहिलं once in a generation player म्हणजे विराट कोहली, त्याच्या शैलीतला हा फटका होता. जरूर आपण पाहिलं चौकार आल्या. सुरुवात मी म्हणेन शांत संयमानं केलं. इथून पुढे आक्रमण होईल. ओ लाफ केला बॉलला, फिल्डर नाही आहेत. One bounce over the deep mid wicket region, ball होईल फरार, येईल सलगचा दुसरा चौकार. दोन षटकांचा खेळ झालाय. बॅटिंग करणारी टीम आपण जरूर पाहत आहे, टीम फौजी 11 श्रीराम बलवली हा संघ पोहोचलाय.
फौजी 11
दोन षटकांच्या अखेरीस रणसंख्या आपल्याला पाहायला मिळतीये ती 1 बाद 26. डीजे मास्टरला आम्ही थोडं थांबू. व्यासपीठावर मान्यवर उपस्थित आहेत, त्यांचा आपण विशेष सन्मान करणार आहोत. सर्वप्रथम आम्ही या स्पर्धेला खरं तर स्पर्धेमध्ये ज्यांचा संघ इन ॲक्शनमध्ये आपल्याला पाहायला मिळते, साई या टीमचे पुरस्कर्ते चेतनजी मढवी यांचा सन्मान आम्ही करणार आहोत. हा सन्मान स्वीकारण्यासाठी आम्ही चेतन सरांना विनंती करू, please join with us in the presentation box to take this honour please. Bhushanji Thakur यांच्या शुभ हस्ते आम्ही हा सन्मान करू. अमितजी ठाकूर आहेत आणि स्पर्धेचे प्रणेते दीपकजी ठाकूर, अनेक युवा एकवटलेत आज त्यांच्या वतीने या स्पर्धेचं आयोजन. त्यानंतर विराट MS bat पुरस्कृत करणारे आमचे मयूरजी म्हात्रे यांचा सन्मान आम्ही करू इच्छितो. मयूर दादांना आम्ही विनंती करू की यावं आपण आमच्या प्रेझेंटेशन बॉक्सकडे हा सन्मान स्वीकारण्यासाठी. धर्मवीर चषक 2025 आपण पाहताय आणि मायेनं सर्वांना एकत्र खरं तर मी म्हणेन आणणारं हे व्यासपीठ. अनेक युवक जिथे आपण पाहताय की या स्पर्धेच्या निमित्तानं या व्यासपीठावर 4 रात्रीमध्ये सातत्यानं पाहुण्यांची रेलचेल, वर्दळ आणि अनेक खरं तर राजकीय वर्तुळामधले मी म्हणेन नामांकित असे व्यक्तिमत्व या स्पर्धेच्या निमित्तानं आपल्याला पाहावयास मिळाली. 24 लाईव्ह इव्हेंट्सच्या माध्यमातून स्पर्धा आपण लाईव्ह ब्रॉडकास्ट करतोय. मॅच सुरू असताना आपण पाहतोय पाहुण्यांचा सन्मान. धर्मवीर चषक 2025 पर्व क्रमांक तिसरं. ड्राईव्ह केलं बॉल ऑफ साईडला, फिल्डर आहे व्ही शेपमध्ये डीप लॉंग ऑफला, लॉंग ऑफ एक्स्ट्रा कव्हरच्या अगदी मधोमध पहिल्याच बॉलवर मिळालेली ही एक धाव. रणसंख्या आपण पाहताय 27, 27. घाई करायला आपण सांगतोय फिल्डिंग करणाऱ्या टीमला, बॅटिंग करणाऱ्या टीमला. स्टॉप वॉच आपण लावूया. या मॅचसाठी किती वेळ वापरलाय, या षटकासाठी किती वेळ वापरला जाईल. 2 धावांची पॅनल्टी मिळाली ती खरं तर बॅटिंग करणाऱ्या टीमला, त्याही गोष्टीचा आपण उल्लेख करतोय. पॅनल्टी आपण as per the rule book गुणलेखक आम्हाला अपडेट करतायत की आपण पॅनल्टी नेहमी मायनस करत असतो.
कारण पॅनल्टी खरं तर आपण निगेटिव्ह फिगरमध्ये टाकतो, त्यामुळे आपण इनिंग संपेल तेव्हा आपण स्कोर बुक रिवाईज करू. म्हणजेच जो काही खरं तर टार्गेट येईल त्याच्यामधनं 2 मायनस करणार आहोत. The game is on. षटक क्रमांक 3 मध्ये बॉलिंग ट्रॅकवर आलाय तो निखिल मोकल. स्पेल 2 मध्ये पहिल्या षटकामध्ये 16 धावा आल्या होत्या. दुसऱ्या षटकामध्ये पहिल्या चेंडूवर एकच धाव आलेली आपल्याला पाहायला मिळतीये. पहिल्या षटकामध्ये 10 आल्या होत्या.
16 त्यानंतर 10, 27 झाले.
ओ प्रीमिडिएटेड स्विच स्ट्रोक पहा. याही वेळेला आपण जर का पाहिलं तर पुन्हा एकदा खेळातलं सौंदर्य त्यांना दाखवलंय. पुन्हा आपल्याला फलंदाज पाहायला मिळतील. वैजनाथ पाटीलच्या बॅटमधनं स्विचचा फटका, परंतु हा खरे तर या मॅचमधील त्याच्या बॅटमधनं हा तिसरा चौकार पाहायला मिळाला आहे.
स्पर्धेतील पाचवा.
आणि स्पर्धेतील हा पाचवा फलंदाज आपल्याला पाहायला मिळतोय, जिथे या फलंदाजानं सलग 3 चौकार आपल्याला पाहायला मिळाले. पाचवा फलंदाज या क्रमवारीमधील आपल्याला पाहायला मिळाला आहे. प्रत्येक षटकासाठी 5 मिनिटांचा अवधी, जिथे आपण पाहतो की 4, 4.5, 5 मिनिटांमध्ये एक षटक जर का संपन्न झालं तर 4 षटकं 20 मिनिट्स ऑफिशियली आपण अलाउड करतोय. बैठक फटका, बसलेत, नी बेंड केला, वेट ट्रान्सफर केलं, बॉल रेंजमध्ये नव्हता, एका हातानं बॉलला फक्त फ्लिक केलं. लहानपणी शाळेमध्ये हातामध्ये पाटे असायची, समोर चेंडू फेकला द्यायचा, अगदी मागच्या बाजूला जे जिथे फिल्डर नाहीये तिथे खेळण्याचा जो प्रयत्न आपण करायचो ना, त्या फटक्याला क्रिकेटच्या आधुनिक खरं तर मी म्हणेन परिभाषेमध्ये सुपला शॉट म्हणतात. आणि अगदी आपण पाहिलं तर the sky Suryakumar Yadav स्टाईलनं क्रिकेटचं धाडस, क्रिकेटचं साहस आणि क्रिकेटमध्ये क्युरियसनेसना फटका सजवलाय, जिथे आपण पाहतो की या फटक्यामध्ये धावा मिळाल्या 4 आणि सलगचा बॅट्समन वैजनाथ पाटील यांच्या बॅटमधून आलेला हा चौथा चौकार. मॅग्निफिसंट बॅटिंग. ओ इथे अजून एक चौकार. क्या बात है, क्या बात है. हो हो हो, ही फलंदाजी रसिक प्रेक्षकांना जर का तुम्हाला आवडली असेल आणि हे शॉट सिलेक्शन आणि फटक्यांची खरं तर मी म्हणेन चॉईस जर का तुम्हाला आवडली असेल तर एकदा जोरदार टाळ्या वैजनाथ पाटीलसाठी. सलग 5 चेंडू 5 चौकार, क्या बात है. आणि धावसंख्या पोहोचली आहे टीम बलवली संघ 39, 39. ठीक आहे. Born talented, 24 carat player, 3 dimensional player. काही फलंदाज खरं तर असेच असतात, स्टाईल आयकॉन, रोल मॉडेल.
जबरदस्त खेळ झाला, कुठे घाई नाही, गडबड नाही. चेंडू जसा येईल त्या लाईनचा, त्या लेनचा आणि अगदी आपण पाहिलं तर त्या पिचिंगचा वापर करत असताना आपल्याला पाहायला मिळाला आहे. अजून एक या वेळेला स्लॉक केला बॉल आणि 6 चेंडूमध्ये 6 चौकार लगावण्याचा स्टँड आउट परफॉर्मन्स देत असताना टीमचा पण उल्लेख करायचा झालं तर मात्र जरूर उल्लेख करूया फौजी 11 श्रीराम बलवले या संघाचा one of the finest explosive opening pair and the name is Vaijnath पाटीलच्या बॅटमधनं येत आहेत 6 चेंडू 6 चौकार. एकदा जोरदार टाळ्यांचा प्रतिसाद आपण देऊया या फलंदाजीला. क्या बात आहे, ओहो हो, super batting, different skill, different technique, different tactic, different thought process, different intent आणि वेगळं असावं माणसाने. बी डिफरंट, बी युनिक आणि बी स्टँडर्ड. स्टँडर्ड परफॉर्मन्स दिलाय. सुपर बॅटिंग, जबरदस्त. विश्वास पाटील यांच्याकडनं 500 रुपयाचं token of appreciation. O biker man सुद्धा आहे, तो आहे त्याच्याकडे एक्सपिरियन्स, एक्सपिरियन्स कॅम्पेनियन, परंतु हा खेळ पुन्हा होणे नाही. चला षटक संपलंय, आपण जाऊया सन्मानाकडे. किक बॉक्सिंग या खेळामधले खरं तर विजेते, चॅम्पियन आणि त्याचबरोबर स्टॉर्म फिटनेसचे ओनर, फिटनेस आयडल, रिस्पेक्टेड सिद्धू सरांचा आपण सन्मान या व्यासपीठावर करतोय. सो सिद्धी सरांना आम्ही विनंती करू की आपण आमच्या सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी यावं. शरीर सौष्ठत्व आणि फार छान आखीव रेखीव त्यांची पर्सनॅलिटी आपल्याला पाहायला मिळते, परमिटेशन कॉम्बिनेशन ज्याला आपण म्हणतो.
6 चौकार मारलेत ना त्याला 500 रुपये. राकेश पाटील.
आणि राकेशजी पाटील यांच्याकडनं कॅश प्राईज आलेत. 6 चेंडूमध्ये 6 चौकार लगावण्याचा विक्रम 24 लाईव्ह इव्हेंट्सचे आमचे स्वप्नील, त्यांना आम्ही विनंती करू की 6 चेंडू 6 चौकार या हायलाइट्स आमच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजेत. विशेष सन्मान आपण या व्यासपीठावर करतोय. शरीर सौष्ठत्व ज्यांचं आपण पाहिलं, फिटनेस ज्यांच्याकडे भरपूर छान आहे, भूषणजी ठाकूर यांच्या शुभ हस्ते आम्ही हा सन्मान करू. जोरदार टाळ्यांचा प्रतिसाद आपण देऊया. स्टॉर्म फिटनेसचे ओनर, किक बॉक्सिंगमध्ये जे विजेते आपण पाहिले आणि क्रिकेटवर त्यांचं फार छान प्रेमी राहिलंय. आपल्या आयोजन कमिटीवर असलेलं प्रेम, जसखार गावावर असलेलं प्रेम त्यांचं प्रकट होत असताना त्यांची विशेष उपस्थिती, त्यांचा सन्मान आपण प्रेझेंटेशन बॉक्समध्ये आपल्याला पाहायला मिळेल या स्क्रीनवर. धर्मवीर चषक 2025. त्यानंतर अजून एक सन्मान आम्ही करू, सुमितजी थली यांचा सन्मान आम्ही करू. आगरी कोली कराडी सामाजिक संस्थेचे सचिव या कार्यपदावर ते कार्यरत आहेत आणि नुकतीच एक खरं तर कराडी प्रीमियर लीगची संकल्पना आपल्याला पाहायला मिळेल. नवनवीन संकल्पना नेहमीच आपल्याला आपल्या समाजाच्या माध्यमातून पाहायला मिळत आहेत. अगदी स्थानिक भूमिपुत्र, आगरी भूमिपुत्र, कराडी भूमिपुत्र, कोली भूमिपुत्र आपण असा उल्लेख करूया. आगरी कोली कराडी सामाजिक संस्थेचे सेक्रेटरी ना फटका पहा, ओहो हो, क्या बात है. This time he clear the distance. Ball गेला डीप एक्स्ट्रा कव्हर लाईनच्या वरून, बॉल गेला सीमारेषा पार आणि ये आलाय तो वैजनाथ पाटीलच्या बॅटमधना मोठा धमाका, लांबच लांब आणि उंचच उंच षटकार.
विकेट हॅट्रिकसाठी 2000 रुपये, निखिल घरत, ड्रमर बॉय.
ड्रमर बॉय कलाकार आर्टिस्ट निखिल घरत यांच्याकडनं विकेट हॅट्रिक जर का साधली तर कॅश प्राईज 2000 रुपये मिळतील. गोलंदाज षटक क्रमांक 4 मध्ये राकेश मोकलसाठी ऑफर आहे. हो, फ्लाईट दिली होती बॉलला, अगदी आपण पाहिला पेस सॉफ्ट केलं होतं, फलंदाजाला चखवलंय, विकेट किपरला चखवलंय, शॉर्ट थर्ड मॅन गली रिजनच्या फिल्डरला चखवलंय आणि बॉल गेला सीमारेषा पार. पंचांचा इशारा आलाय की हा असणार आहे अजून एक चौकार. फलंदाजीमध्ये वैजनाथ पाटीलची फलंदाजी आपण पाहतोय. टेक्निकली टॅक्टिकली साऊंड बॅट्समन, अगदी वेगळ्या शैलीतला, वेगळ्या धाटणीतला, एनर्जीचा पॉवर हाऊस, मेहनत का नवाब, महत्वाचा शिल्लेदार आणि पॉवर प्ले तोडफोड फलंदाजी करण्यासाठी काही खेळाडू हे ओळखले जातात. जसा भारतीय संघाचा यशस्वी जयस्वाल, पूर्वी आपण विराट, खरं तर आपण वीरेंद्र सेहवागचा उल्लेख करायचो. अगदी पॉवर प्ले स्पेशालिस्ट. त्या अगोदर आपण जर का गेलो तर पॉवर प्ले फोडण्यासाठी ओळखला जाणारा सनत जयसूर्या, खरं तर संघकारा, त्याचाही आपण उल्लेख करू. Adam Gilchrist, Matthew Hayden, Ricky Ponting या खेळाडूंचा आम्ही उल्लेख करू. उल्लेख करू दादा सौरव गांगुली याही खेळाडूंचा आणि अगदी power play specialist, powerful batsman, the name is Vaijanath Patil from team Balavali. आणि काय खेळ साकारलाय. 3 धावा अंकित होत असताना रणसंख्या आपण पाहताय, स्पर्धेचा उच्चांक गाठला गेलाय 54, 57 झाले आता. 54 + 3, total score is 57 now. जबरदस्त खेळ. कुठून येते ही एनर्जी, कुठून येतो हा स्टॅमिना, कुठून येते इतकं पेशन्स? कदाचित यालाच म्हणतात स्पिरिट ऑफ the game. ओ, इथे मात्र लाईन आपण पाहतोय. यावेळेला मात्र पहिला बॉल डॉट फेकलाय राकेश मोखलनं.
मस्त सुगंध येतोय ना मधून मधून चायनीजचा. जेवल्यानंतर या सुगंधाला किंमत नाही आहे कदाचित, जेवणाच्या अगोदर मात्र त्याची ओढ भरपूर असते, बरोबर ना? आज तुम्ही थंड पडले तो. ओ बसले नी बेंड केला, वेट ट्रान्सफर, बॉलला उचललं आणि फेकून दिलंय. या वेळेला येईल बॅट्समन vaijanath Patil यांच्या बॅटमधनं दुसरा षटकार. सागर पाटीलच्या बॅटमधनं आला हा षटकार आणि आपण पाहताय ओ हो हो, षटकारानं सुरुवात केली या षटकाची आणि फायर पॉवर बॅटिंग आपल्याला पाहायला मिळतीये. राकेश मोकल यांच्यावर मात्र आपण पाहिलं तर हल्ला चढवलाय. एकूण धावसंख्या आपल्याला पाहायला मिळते ती पोहोचली आहे 63, 63. 4 षटकांचा खेळ झाला. धावसंख्या आपण पाहताय 63ची. ही 63 धावसंख्या धावफलकाचा मात्र मी म्हणेन मोठा आलेख. 63 on the score board. 63 run स्कोरवर आपल्याला पाहायला मिळतील. गडी बाद झालाय फक्त एक, ही जमेची बाजू आपल्याला पाहायला मिळतीये. मला काहीतरी करून दाखवायचंय या उद्दिष्टानं मैदानामध्ये उतरले दोन खेळाडू. मॅचमध्ये इम्पॅक्टफुल खेळ करतायत vaijanath Patil आणि सागर पाटील. सागर पाटीलच्या बॅटमध्ये शेवटच्या बॉलवर आलेला धमाका आपण पाहिला. In the scale of 1 to 10 जर का आपण मूल्यांकन केलं तर वैजनाथ पाटीलचा खेळ, त्याच्या बॅटमधून आले 6 चेंडूमध्ये 6 चौकार. एकंदरीत तो वैयक्तिक खेळ करतोय 13 चेंडूमध्ये 39 या आकड्यावर जवळजवळ क्रिस गेललाही मागे टाकेल. 300 प्लसचा स्ट्राईक रेट आपल्याला पाहायला मिळतोय. बात असेल शॉट सिलेक्शनची, बात असेल अट्रॅक्टिव्ह स्ट्रोक्सची, बात असेल खरं तर या मॅचमध्ये फिल्डिंगला चॅलेंज करून फटके सजवण्याची. मी म्हणेन अगदी मागच्या बाजूला स्ट्रॉंग झोन आहे स्क्युअर ऑफ the wicket असा फलंदाज Vaijanath Patil. VP very important player. यावेळेला उडवला बॉल, ऑन the up खेळलाय. अगदी आपण पाहतो टो वर करून फटका सजवत असताना बॉल गेलाय. स्वीपर कव्हर एंड येईल हा अजून एक चौकार आणि चौकार रणसंख्येला पोहोचवेल ती आपल्याला पाहायला मिळेल. एकूण धावसंख्या 67, 67. डीजे.
क्या बात आहे, 43 वर पोहोचलाय. जगाला आवडेल ते कराल तर एक प्रोडक्ट म्हणून राहाल, स्वतःला आवडेल ते कराल तर मात्र ब्रँड म्हणून वावराल, प्रसिद्धीच्या झोतात याल. आणि प्रसिद्धीच्या झोतात आलाय brand and the name is, ओहो काय घडतंय. विकेट सॅक्रिफाईस करावी लागतीये ती सागर पाटील या खेळाडूला. हरकत नाही, आपल्या टीमच्या हितासाठी, आपल्या टीमच्या फायद्यासाठी जर का विकेट सॅक्रिफाईस करावी लागली तर त्यात चूक असं काहीच नाही आहे. सागर पाटील थोडे नाराज असतील. Is back to dugout. Let us see काय घडेल या मॅचमध्ये. अगदी आपण पाहताय की 44 या आकड्यावर तो खेळ करतोय. रणसंख्या आपल्याला पाहायला मिळतीये ती षटक क्रमांक 5 अंतिमचं आणि अंतिमचे 3 चेंडू शिल्लक असताना एकूण धावसंख्या झाली आहे ती 68, 68. स्टँड आउट परफॉर्मन्स दिलाय. पहिलं अर्धशतक आपल्याला पाहायला मिळेल का सुदर्शन पाटील सर? कम्फर्ट झोनच्या बाहेर आला, थोडीशी रिस्क घेतली. अगदी आपण पाहिलं स्लॉग हिटिंग त्यानं केली, पॅडल स्कूप केले, सुपला त्याच्या बॅटमधनं आपण पाहिला, ऑन ड्राईव्ह ऑफ ड्राईव्ह त्याच्या बॅटमधनं आपण पाहिले, इनसाइड आउटचा एक फटका आपण पाहिला, ऑन the rise 1-2 फटके आपण पाहिले आणि एकंदरीतच काय तर षटकार चौकारांचे विलोभनीय कारंजे सादर करत असताना खरं तर त्यानं या मॅचमध्ये आपली गुणवत्ता सादर केली आहे. The name is Vaijanath Patil. 44वर खेळतोय. हा व्हाईट बॉल आहे. अजूनही 3 चेंडू असतील. धावसंख्या 69. स्पर्धेचा उच्चांक आहे तो 70 आणि आता या स्पर्धेचा उच्चांक या मॅचमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. तो उच्चांक कालच्या खेळामध्ये आपल्याला पाहायला मिळाला होता. खरं तर या षटकामध्ये आत्तापर्यंत फक्त एकच चौकार आलाय. अगदी गोलंदाजाला कमबॅक करून द्यावं लागेल. रोहित मोकल आहेत गोलंदाजी मार्कवर. षटकार चौकारांपासून वंचित ठेवावं लागेल. ते करतील का? थोडं वेगळं त्यांनाही करावं लागेल. पुढ्यात टाकलाय ball, full toss and that should be punished. आणि येईल हा चौकार आणि चौकाराच्या साह्यानं vaijanath Patil पोहोचेल तो तब्बल 48 या आकड्यावर. 48 runs not out is on batting on a strike. अजूनही 2 चेंडू असतील आणि 2 धावा जर का या बॅटमधनं जर का आल्या तर मात्र पहिलं अर्धशतक या स्पर्धेच्या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळेल. खेळाडू कसा असायला हवा, बॅट्समन कसा असायला हवा याचं जबरदस्त, ज्वलंत, जिवंत, मूर्तिमंत उदाहरण आपल्याला सेट करताना पाहायला मिळतंय. मूल्यांकन जर का करायचं झालं तर 10 ऑफ 10 मिळतील. Vaijanath Patil batting on 48. यावेळेला ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न, एज लागला आणि स्वतःनं पॉपिंग क्रीज सोडली आहे. स्पोर्ट्समनशिप स्पिरिट दाखवत असताना एकदा जोरदार टाळ्या आपण वाजवूया या फलंदाजाच्या प्रदर्शनासाठी आणि त्याला प्रोत्साहन देऊया. The name is Vaijanath Patil. टीमचं नाव आहे टीम फौजी 11 श्रीराम बलवली आणि या टीमचा पॉवर प्ले स्पेशालिस्ट, तोडफोड फलंदाजी करणारा खेळाडू वैजनाथ पाटील बाद झालाय तो 48 या आकड्यावर. दोन षटकार आणि जबरदस्त 8-7 चौकार आपण त्याच्या बॅटमधनं पाहिले. असा एक हाय एक्सप्लोजिव्ह आणि हाय रेटेड टेनिस बॉल क्रिकेटरचा खेळ आपण पाहिलाय. तो बाद झालाय तो 48वर आणि संघाचा दुसरा फलंदाज बाद होत असताना फक्त एक चेंडू शिल्लक असणार आहे या इनिंगमधील. आणि आता एक चेंडूमध्ये किती धावा येतील, टार्गेट किती सेट होईल ते आपल्याला जरूर पाहायला मिळेल.